नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागामध्ये पोलीस भरती दोन हजार चोवीसची जी जाहिरात आलेली आहे, तर त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती देणार आहे की त्याच्यामध्ये सांगणार आहे तुम्हाला की तुम्हाला जास्तीत जास्त फॉर्म किती भरता येईल, त्याच्यानंतर डबल फॉर्म भरता येईल का, याची तुम्हाला काय करणार माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर काय करा, हे जे पोर्टल आहे त्यांनी ओपन केलेलं आहे तिथे जाऊयात आपण. त्या पोर्टलवरती, या पोर्टल आहे महा आय टीने हे केलेलं आहे, हे विकसित केलेलं आहे. आता इथं जर तुम्ही बघाल अर्जदारासाठी सूचना, या सूचनामध्ये त्यांनी त्यांनी क्लिअर सगळ्या माहिती दिलेली आहे की तुम्ही किती फॉर्म भरू शकता जास्तीत जास्त याची माहिती दिली आहे, डबल फॉर्म भरता येईल का नाही त्याची माहिती दिली. आता तुम्ही इथं जर बघाल तर पाच तारखेपासून एकतीस तारखेपासून फॉर्म आहेत, पाच तारखेपासून एकतीस मार्चपर्यंत फॉर्म राहणार आहे. फीस तुम्हाला माहिती आहे की ओपनसाठी सगळ्यांसाठी चारशे पन्नास आहे आणि बाकीच्या कॅटेगरीसाठी तीनशे पन्नास असणार आहे. आता मी तुम्हाला हे सांगेल की एक्झॅक्टली काय काय डॉक्युमेंट लागतील तुम्हाला, तर किती फॉर्म भरू शकता याची माहिती देणार आहे. त्यांनी याच्यात सगळ्याची सांगितलेलं आहे, प्रत्येकासाठी सांगेल मी, म्हणजे शिपायासाठी सांगेल, त्याच्यानंतर चालकसाठी सांगेल, त्याच्यानंतर बँड्समनसाठी, या सगळ्यांसाठी सांगणार आहे. तर बघा इथं त्यांनी ही माहिती दिलेली आहे. हां, तर लक्षात घ्या की संपूर्ण राज्यभरात सर्व पोलीस घटकात एकाच पदाकरता एका बघा एका पदाकरता एका दिवशी परीक्षा आयोजित करण्यात येणार असून अर्जदारांनी ऑनलाईन अर्ज आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊन पूर्ण अर्ज भरायचा आहे. म्हणजे काय करायचं की तुम्ही आता बघा, आता टोटल जर पाच हे आहेत, म्हणजे कोणकोणते, पोलीस शिपाई आहे, त्याच्यानंतर पोलीस शिपाई चालक आहे, ओके, पोलीस चालक शिपाई आहे, त्याच्यानंतर दुसरा असा आहे की बँड्समन आहे, त्याच्यानंतर एस आर पी एफ आहे आणि चौथा जो आहे तो कारागृह आहे, कारागृह शिपाई आहे. तर या पाच वेगवेगळ्या घटकात काय करताय की तुम्हाला एकासाठी एकदाच फॉर्म भरा. म्हणजे तुम्ही आता काय केलं की इथे भरला, तुम्ही पुणे सीपीला भरलेला आहे, पुणेला भरलेला आहे किंवा मुंबई सीपीला भरलेला आहे, तर लक्षात घ्या की तुम्हाला मुंबई आणि पुणे इथं भरायचं असेल तर एकच फॉर्म भरायला लागला. असं नाही की तुम्ही पुण्यासाठी वेगळा भरा आणि मुंबईसाठी वेगळा भरा, काही नाही. एका दिवशी परीक्षा होणार आहे त्यांची, त्यामुळे एकाच ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायला लागेल. बट तुम्ही काय करू शकता की पोलीस भरतीमध्ये पोलीस चालकचा एक फॉर्म भरू शकता, त्याच्यानंतर पोलीस चालक शिपाईसाठी वेगळा फॉर्म भरू शकता. म्हणजे आता तुम्हाला दाखवतो मी, मी माझ्या ह्याच्यात केलेला आहे. आता इथेही त्यांनी सांगितलेलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. प्रत्येक ह्याच्यात त्यांनी काय केलं की हे नियम जे आहे तो सांगितलेला आहे. बघा इथे इथे सांगितलेलं आहे की सर्व पोलीस घटकात एका पदाकरता एकाच दिवशी लेखी परीक्षेचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करलं की याचा विचार करायचा आहे. दोन फॉर्म भराल तर तुम्ही काय कराल की तुम्हाला त्या दिवशी तुमचा दुसरीकडे पेपर आला तर तुम्हाला तिथे हे करता येणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही आता ह्या हा झाला बँड्समनसाठीचा, म्हणजे बँड्समनसाठी तुम्हाला दाखवतो मी काय सांगत आहे ते.
बॅट्समनसाठी सांगतो आहे, बॅट्समनसाठी तेच सांगितलेलं आहे की एका वेळेस एकाच फॉर्म भरता येईल तुम्हाला. त्याच्यानंतर एस आर पी एफमध्ये तुम्हाला दाखवतो मी. बघा, एस आर पी एफमध्ये त्यांनी तीच माहिती दिली, प्रत्येक ठिकाणी तशीच माहिती दिलेली आहे त्यांनी. बघा इथं बघा इथं काय सांगत आहे की राज्य राखीव पोलीस बलातील सर्व घटका गटाच्या भरती प्रक्रियेतील लेखी परीक्षा एका दिवशी घेण्यात येणार, म्हणजे एकाच दिवशी तुमची परीक्षा असणार आहे, त्यामुळे तुम्हाला तिथं प्रॉब्लेम येणार आहे. आता कारागृह शिपाई बाबत जर बघाल तुम्ही तर इथेही काय केलं की त्यांनी तीच माहिती दिलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी आणि तुम्हाला ऑनलाईन पोर्टलही दाखवेल की त्याच्यामध्ये काय सांगितलं, इथेही तेच माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर ना तुम्ही जाल, आता हे या सगळ्या माहिती दिलेली आहे त्यांनी की काय एक्झॅक्टली असतील त्या. बघा आता इथं महत्व सगळ्यात महत्त्वाची टीप अशी आहे की उमेदवार एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घट घट घटकात अर्ज करू शकतो. आता घटक कुठले आहे ते, तर तुम्ही जर बघाल बघाल इथे तर घटक निहाय जाहिराती, तर इथं एकाच घटकात कुठेतरी तुम्हाला फॉर्म भरण्यात येणार आहे, याच्यापैकी एकाच घटकात येणार आहे. त्याच्यानंतर चालक शिपाईमध्ये इथे पण कुठल्या तरी एकाच घटकात येणार आहे. त्याच्यानंतर इथेही बघाल तर तुम्ही इथे एस आर पी एफमध्ये पण एकाच घटकात तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्याच्यानंतर ना खाली जाल तर एस आर पी एफमध्ये आणि कारागृह शिपाईमध्ये इथे पण एकाच घटकात फॉर्म भरणार आहे. इथं असे मिळून तुम्ही पाच फॉर्म भरू शकाल, लक्षात घ्या. तुम्ही शिपाईसाठी भरू शकता, पोलीस चालक शिपाईसाठी भरू शकता, एस आर पी एफ भरू शकता, कारागृह शिपाईसाठी भरू शकता. याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. बट एका ह्याच्यात तुम्ही मुंबईसाठी वेगळा आणि पालघरसाठी वेगळा, रायगडसाठी वेगळा असे पाच सहा फॉर्म नाही भरू शकणार. लक्षात घ्या. आणि जर तुम्ही जर चुकीची माहिती दिल्यास काय करेल की तुमची हे करता रद्द करता येणार असं सांगितलेलं आहे. आता मी काय करेल की पोर्टलवरती तुम्हाला दाखवेल मी, तर महाआयटी पोर्टलवरती मी आता हे केलेलं आहे. बघा इथं बघू शकता की काय केलेलं आहे मी इथं.
कॉन्स्टेबलसाठी भरलेला आहे, कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी भरलेला आहे, एस आर पी एफमध्ये भरलेला आहे बघा, एस आर पी एफमध्ये बॅट्समॅनसाठी आणि कारागृहासाठी. असे काय केले की तुम्हाला बघू शकता इथे मी सगळे फॉर्म भरले आहेत. पाच फॉर्म काय करू शकतो इथं मी ॲट अ टाइम भरू शकतो. आणि मी परत नंतरचा फॉर्म भरला असेल तर मी काय केलं की अर्ज अर्ज करायचा प्रयत्न केला असेल तर इथं मी काय करू शकतो की दुसऱ्या पदासाठी अर्ज करू शकत नाही. लक्षात घ्या, इथं जर मी काय केलं तुम्हाला डायरेक्ट दाखवतो मी की याच्यामध्ये परत जर मी कॉन्स्टेबलसाठी घटक हे केला तर तुम्ही ऑलरेडी पदासाठी अर्ज भरला असं सांगत आहे, त्यामुळे मला इथं अर्ज करता येत नाही. त्यामुळे काय करा की लक्षात ठेवा की तुम्ही डबल फॉर्म भरू शकत नाही. लक्षात घ्या, एका वेळेस ॲप्लिकेशन हे होणार आहे, त्यामुळे तुम्ही फॉर्म भरू शकत नाही.